जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील कांदा बाजारभाव सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे. आज संगमनेरमध्ये कांदा आवक चौदा हजार एकशे ब्याऐंशी पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे काही निवडकच वकले साडे पंधराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल अशी काही निवडक वकले विकली गेली, तर कांद्यांना बाराशे ते पंधराशे रुपये या दरम्यान कांद्याला एक नंबर कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. दोन नंबरचे कांदे अठराशे ते अकराशे रुपये प्रति क्विंटल दोन नंबर कांदे विकले गेले, तर तीन नंबर कांद्यांना पाचशे ते सातशे रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. चार नंबरचे कांदे दोनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटल असा चार नंबर कांदा विकला गेला. एकंदरीतच कांद्याचे बाजारभाव हे जागेवर स्थिर तेरा चौदा रुपये याप्रमाणे असल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद.